त्यामुळे अनेक ठिकाणी ढगफुटी सदृश्य परिस्थिती होती. ढगफुटीमुळे एकाच वेळेला फार मोठ्या प्रमाणावर पाऊस पडल्यामुळे खूप मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यांचं शेतीचं नुकसान झालेलं आहे. आणि शेतीचं नुकसान झाल्याबरोबर शेतीच्या नुकसानीबरोबर मोठ्या प्रमाणावर जमीन देखील खरडून गेलेली आहे. अशी देखील अनेक गावं आहेत की ओढ्याच्या नाल्याच्या बाजूला जी काही गावं आहेत त्या प्रवाहामध्ये संपूर्ण माती वाहून गेल्यामुळे मोठ्या प्रमाणावर तिथं जमिनीची हे धूप हे झालेली आहे, वाहून खरडून गेलेली आहे. त्या बाबतीत देखील आज कॅबिनेटमध्ये चर्चा झाली आणि झालेल्या नुकसानीच्या पंचनाम्यांच्या संदर्भात देखील चर्चा झालेली आहे. आणि युद्ध पातळीवर झालेल्या नुकसानीचे पंचनामे होतील, शेतीचे नुकसानीचे पंचनामे होतील, काही जीवितहानी देखील झालेली आहे, त्यांना देखील तात्काळ सरकारच्या वतीने मदत दिली जाईल. काही गाई, म्हशी, गुरं यांची देखील जनावरांची हानी झालेली आहे, काही ठिकाणी घरांची देखील पडझड झालेली आहे. आणि म्हणून अशी एक एकंदरच ज्या ज्या प्रकारचे नुकसान झालेली आहे या बाबतीमध्ये आज कॅबिनेटमध्ये देखील या बाबतीत गांभीर्याने चर्चा झाली आणि शासन म्हणून आम्ही शेतकऱ्यांच्या पाठीशी उभे होतो आणि आजही आहोत आणि उद्याही राहणार आहोत. कारण शेतकरी बळीराजा आपला अन्नदाता आहे. त्यामुळे आमच्या मागच्या 2.5 वर्षाच्या काळात देखील शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणावर मदत करण्याचं काम किंबहुना त्यांच्यासाठी योजना राबवण्याचं कामही आपण केलेलं आहे. आणि म्हणून या संपूर्ण पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री महोदयांनी देखील सूचना केलेल्या आहेत की तेही देखील स्वतः सोलापूर जिल्ह्याच्या दौऱ्यावर जाणार आहेत. ते अन्नधान्य आहे, त्याचबरोबर म्हणजे सर्व जे काही साखर आहे, पीठ, तांदूळ, तेल, ब्लँकेट, सतरंजी, साड्या आणि लोकांना दररोज जे वापरण्याचे जे काही आपल्या पुरुषांना वापरण्याचे कपडे, भांडी आणि औषधं ही सर्व सामग्री आहे ती देखील मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी धाराशिव जिल्ह्यामध्ये, इतरही जिल्ह्यांमध्ये जिथं जिथं आवश्यक आहे, आवश्यकता आहे त्या त्या ठिकाणी तात्काळ मला वाटतं जवळपास आता हे 50-60 ट्रक आता त्या भागात रवाना होतील आणि त्या भागातल्या लोकांना तात्काळ दिलासा जे आहे तो या माध्यमातून मिळेल आणि शासनाची देखील मदत जी तात्काळ मदत जी आहे ती देखील दिली जाईल. आणि पंचनामे झाल्यानंतर सर्व शेतकऱ्यांना या ठिकाणी सरकार पूर्णपणे मदत करेल, त्यांच्या पाठीशी सरकार उभं राहील.
शिंदे साहेब, शिंदे साहेब, दोन प्रश्न आहेत. एक तर ही आलेली ही आपत्ती जी आहे अतिशय अस्मानी अशी आपत्ती आहे, सरकार ओला दुष्काळ जाहीर करेल का एक? आणि दुसरं म्हणजे गेल्या अनेक अनेक महिन्यांपासून, अनेक वर्षांपासून शेतकऱ्यांना कर्जमुक्त होण्याच्या संदर्भात ते मागणी करत आहेत, कर्जमुक्तीचा निर्णय सरकार घेईल का?
यामध्ये आताच्या संदर्भामध्ये तात्काळ शेतकरी आज संकटात आहे, त्यामुळे त्याला तात्काळ मदत देणं आणि जी जी काही नुकसान झालेली आहे त्याची भरपाई देणं हे याला आम्ही प्राधान्य देतोय. आणि ही पंचनामे देखील युद्ध पातळीवर होऊन दिवाळीपूर्वी या ठिकाणी, आता तर दसरा जवळ आला आहे आणि दिवाळीपूर्वी यांना सर्व शेतकऱ्यांना मदत त्यांना पोचती होईल अशा प्रकारची व्यवस्था या ठिकाणी होईल. दुसरा विषय जो आहे कर्जमाफीचा, त्यावर देखील सरकार गंभीर आहे आणि त्यावर देखील सरकार योग्य वेळी निर्णय घेऊन.